आज सकाळी सासूबाईंनी तर हद्दच केली, कारण मी झोपेतून उठल्यानंतर माझं सगळं आवरलं. त्यानंतर मला खूप कांदेपोहे खाण्याची इच्छा झाली आणि तेही बटाटे घालून, म्हणून मी सगळी प्रिपरेशन वगैरे करून घेतली. कांदे कापले, बटाटे कापले, मिरच्या कापल्या, कढीपत्ता घेऊन आले. त्यानंतर मी पोहे काढले. पोहे काढल्यानंतर मी ते धुवायला लागले आणि घाई गडबडीमध्ये होतं ना असं सगळ्यांकडून होतं.
पोहे
धुत असताना थोडेफार पोहे सिंकमध्ये पडले आणि ते गायबच झाले, म्हणजे वाहून गेले. आणि मी थोडंसं घाबरून पाठीमागे वळून पाहिलं तर चक्क सासूबाई माझ्या पाठीमागेच उभ्या होत्या. म्हणजे अक्षरशः मी जर माझी पाठ फिरवली असती ना तर त्या अक्षरशः माझ्या नाकाच्या समोरच उभ्या होत्या.
पण त्या मला
तेव्हा काहीच बोलल्या नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो मौन टोमणा होता ना तो मला स्पष्ट दिसत होता.
मी
पुन्हा आपली मी माझ्या कामाला लागले. मी कांदा कापताना थोडासा मोठाच चिरला होता आणि ते चिरत असताना त्या मला पाहत होत्या आणि मे बी त्यांना असं म्हणायचं होतं मला की कांदा केवढा मोठा चिरलाय, पण त्या तेव्हाही काही बोलल्या नाहीत. आणि पोहे सगळे झाल्यानंतर, म्हणजे मी पोहे करत असताना आज थोडं वेगळ्या स्टाईलने बनवले होते. हळद थोडीशी कमी, साखर थोडी जास्त, त्याच्यामुळे टेस्ट थोडी बदललीच होती. पोहे सगळे झाल्याच्या नंतर सगळेजण ज्या वेळेला नाश्त्याला बसले, मी सगळ्यांना पोहे सर्व केले.
चक्क
नवऱ्याने आज पोह्यांचं कौतुक केलं. नवरा म्हटला, वाह आज काय वेगळीच चव आली पोह्यांना. पण तिकडून लगेच सासूबाईंनी डोळे वटारून पाहिलं आणि म्हणतात कशा, अरे पण पारंपरिक चव कुठे ह्या पोह्यांना. झालं, मनात म्हटलं खाल्ली ना मी माती.
तरीच म्हटलं
सकाळपासून ह्या माझ्या एवढ्या चुका होत आहेत तरीसुद्धा एवढ्या शांत कशा, तर त्यांना माझा वचपा इथं काढायचा होता का? बरं ते असू द्या. तर आज मी ही जी भाजी बनवली आहे ती आहे रानभाजी एक. त्या भाजीचं नाव तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये करू शकता बरं का.
मेन्शन
तर मी ह्या पद्धतीने भाजी बनवली आहे. तेल टाकलं, लसूण मी ठेचून टाकला, तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, त्यावरून भाजी टाकली, मीठ टाकलं, थोडीशी भाजी वाफवून घ्यायची. भाजीला अजिबात पाणी घालायचं नाही, नावाला म्हणून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि भाजी छान तयार. मीठ वगैरे व्यवस्थित टाकायचं, कमी जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर माझ्या सासूबाईंसारखं तुमच्या सासूबाईसुद्धा तुम्हाला धारेवर धरायला कमी करणार नाही.
video.
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.